या ठिकाणी पोरं आहेत आणि आपण आता boating करणार आहे मित्रांनो. आता आपण इथून कडबवणेपर्यंत फिरून येतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज दिवाळी आहे, दिवाळीची पहिली आंघोळ. सर्वांना सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज दिवाळीनिमित्त आम्ही आज थोडं फिरायला बाहेर निघालो आहे. खरं तर आम्ही आज चाललो आहे मालदोलीमध्ये. खरं तर मालदोलीमध्ये त्या ठिकाणी असं म्हणतात की क्रोकोडाईल पॉईंट वगैरे आहे, परंतु आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळे आम्हाला एवढं काही त्याबद्दल माहीत नाही आहे. तर आपण तिथं पहिलं जाऊया आणि त्या ठिकाणी काय काय आहे ते बघूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि शेअर करा. तर चला आपण चाललो आहे मालदोलीमध्ये. आणि मित्रांनो, अनोखी रस्त्याने फिरण्याची जी मजा आहे ना, फार वेगळी आहे. तर आम्ही दर रविवारी असा काही ना काहीतरी प्लॅन करत असतो, कारण रविवारची सगळ्यांना सुट्टी असते. आणि आज खरं तर आता मला वाटतंय अडीच वाजलेत, कोणाचाही कुठे फिरायचा प्लॅन नव्हता, परंतु अचानक असं ठरलं मालदोलीला जाऊया म्हणून तर आम्ही आज निघालो. परंतु या ठिकाणचं जर वातावरण पाहिलं ना, अतिशय सुंदर आहे खरंच. कारण ऊन इतकं आहे परंतु गरमी बिलकुल होत नाही आहे. अतिशय थंड वातावरण आहे. आणि बरोबर मित्रांनो, अनोखी रस्त्याने फिरणं फार गरजेचं आहे. अनोळखी गावं, अनोळखी रस्ते हे आपल्याला माहीत करून घेतले पाहिजे. तर तुम्ही कुठे फिरायचा प्लॅन करत असाल तर नक्की कुठे ना कुठेतरी आपल्या मित्रांसोबत, भावांसोबत फिरण्याचा प्लॅन जरूर करा. आणि चला आपण ब्लॉग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपण तिथं काय काय अनुभवायला मिळतं किंवा काय काय पाहायला मिळतं ते देखील बघूया. तर चला आता आपण जवळपास मला वाटतं भिलेमध्ये आलो आहे. भिले आता आम्ही मालदोलीला गेलो म्हटल्यावरती आम्ही चिपळूणमधून बायपास बायपास करून लाईफ केअरकडून कोंड्यामध्ये आलो आणि कोंड्यातून आतमध्ये टर्न घेऊन कोपड आणि कालुस्ते या मार्गाने आता आम्ही मालदोलीला चाललो आहे. तर चला आपण, मी तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. अतिशय सुंदर व्ह्यू आहे मित्रांनो. चला एक मिनटं.
मित्रांनो, कोणती नदी आहे हे मला माहीत नाही, परंतु या नदीने मला इथं थांबायला भाग पडले, कारण ह्या नदीचा आणि या ठिकाणी आजूबाजूचा जर निसर्ग पाहिला ना, अतिशय सुंदर आहे. बघा, त्या ठिकाणी नदी आहे आणि नदीच्या अलीकडे जर तुम्ही पाहिलेत ना तर लोकांनी या ठिकाणी भातं लावलेत. हे जे येलो येलो दिसते ना, हे सगळी भातं आहेत. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर व्ह्यू आहे आणि कोकणात अशा प्रकारचे व्ह्यू आपल्याला खास करून पावसाळ्याच्या सीझनमध्ये पाहायला मिळतात. सर्वीकडे हिरवीगार आहे आणि व्ह्यू मात्र एक नंबर, नादच खुळा आहे.
Boating
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मालदोलीमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी माझ्या मागे बघू शकता आता या ठिकाणी खाडी आहे संपूर्ण आणि खाडीमध्ये आपण पाहिले तर ते बघा त्या ठिकाणी बोटी आहेत, इथे बोट आहे. संपूर्ण समोरचा जर भाग तुम्ही जर पाहिला तर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. आपण या काकांना विचारलेलं आहे की आम्हाला बोटीमधून कुठे आता ते नेतात ते आपण पाहूया, परंतु हे बघा सगळेजण आपली या ठिकाणी पोरं आहेत आणि आपण आता बोटिंग करणार आहे.
चला जाऊया फिरायला सफारीला.
मित्रांनो, हा अनुभव पहिल्यांदाच आहे आणि मी पहिल्यांदाच बोटीमध्ये बसतोय. तर आपण बघूया आतमध्ये पाण्यामध्ये जाऊया. ते आमचे काका आहेत जे आम्हाला बोटिंग करणार. काका हाय करा. <laughs> तर चला आपण आतमध्ये बोटमध्ये बसूया. हे बघा, हे सगळे बसलेले आहेत.
ए बा शिस्तीत उगल्या नाही इथं मध्ये बस नाही तो.
थांबा काका. हा हा गुड. तर चला आता आपण फायनली बोटमध्ये बसलेला आहे आणि खरं तर आपण आज या ठिकाणी मालदोलीला बोटिंग करण्यासाठीच आलेला होता.
आम्ही दिसतोय का? तू बोट बोट चालव आम्ही.
<laughs>
वर उभा उभा राहा ना स्टिक बाहेर का?
मित्रांनो, बोट चालू झाले, बोट. आणि बोट मध्ये आपण पहिल्यांदा बसलोय. मला वाटतं ही सगळी मला वाटतं पहिल्यांदाच बसली असतील, याला सोडून. हा जो आहे हा मुंबईवाला आहे, मला वाटतं हा मुंबईमध्ये बसला असेल, परंतु बाकीची ही सगळी आहे ती पहिल्यांदा बोटमध्ये बसले. तर आपण समोरचा व्ह्यू बघूया.
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता आपण इथून करबवणे पर्यंत फिरून येतोय आणि बघितलं तर अतिशय चांगला अनुभव आहे या ठिकाणी. आणि मी तर Boating पहिल्यांदाच करतोय.
चाल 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 चाल.
मित्रांनो, अतिशय सुंदर अनुभव आहे. खरं तर पहिल्यांदा बोटीमध्ये बसलोय आणि खरोखर हे सौंदर्य हे खरं आहे आपल्या कोकणचं सौंदर्य मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. आणि खरोखर या ठिकाणी जर पाहिलं ना तर सगळीकडे ही संपूर्ण खाडी आहे आणि खरं तर भीती वाटते बोटवरती, कारण बोट अशी अशी होते. परंतु इकडे बघा, हे बघा कशी कशी अशी अशी, हे बघा, वा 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 वा, काय निसर्ग आहे आणि काय कोकणची सुंदरता आहे. अप्रतिम आहे मित्रांनो, अप्रतिम आहे.
नाहीतर माझा इथं क्लोज क्लोज.
काय खारट आहे? खारट आहे. मित्रांनो, आपली बोट आता किनाऱ्याला लागलेली आहे आणि आपण एवढे सर्व फिरून आलेले आहे.
हे बघ सुरमई.
अरे केवढी आहे भाई.
मंड्या, सुरमई सुरमई सुरमई. इथं गळ टाकायला पाहिजे होता.
काय दिसतंय पाण्यामध्ये?
हे बारीक बारीक मासं बघ, हे बघ.
आणि मित्रांनो, आपली बोट जिथं होती त्या ठिकाणी आली.
हे बघ, हे बघ, बारीक बारीक बघ,
हे बाजूला
काय
बारीक बारीक मासं बघ.
मासे आहेत ना?
हो काय, हा आहे काय धडपड होतं.
ना इकडे लागले बघ, टायर लागले बघ. अरे परफेक्ट, काकांची ड्रायव्हिंग एक नंबर.
भारी आहे.
काकांची काकांची ड्रायव्हिंग अप्रतिम आहे आणि आपण आलेलो आहे वरती. काका, आपलं खूप खूप धन्यवाद. एक नंबर काका, तुमची ड्रायव्हिंग आहे सुंदर. आम्हाला या ठिकाणी फिरवून आणलं आहे.
पाय सरकला रे कच.
पक्क्याच फरकला.
इकडेच आहे, काय बोललो?
हे काय खेकडी पकडतात इथं, बघूया तरी.
येतात.
आता लगेच नाही भेटणार.
म्हणजे टाकून ठेवायचं खेकडी पकडायला. हे इथे टाकून ठेवणार आणि येणार कधी संध्याकाळी.
भरलेलं असेल तेव्हा भेटतात.
हां हां
मग तेच बोलतोय.
कुठं?
पाणी उकील चालूच आहे.